नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग बारा. मागच्या भागात आपण पाहिले होते जान्हवी आणि मोहनची बाईक ट्रकच्या पुढे आली होती. आजच्या भागात आपण चार वर्षानंतर पुढील घटना बघणार आहोत. सुलभा, झाली का सर्व तयारी? चल लवकर, मुहूर्त चुकायला नको. एकच तास राहिलाय, तिथे सर्वजण आपली वाट बघत असतील. विनायकराव फारच धावपळीत दिसत होते. हो हो झालंय. अहो या वयात ब खरंच गोंधळायला होतं. रागिनी पण पुढे निघून गेली. मला एकटीने पाहावं लागतंय सगळं. तुम्ही व्हा पुढे, मी आलेच. सुलभाताई बॅग पुन्हा एकदा चाचपडत म्हणाल्या. गाडी थांबली आहे, ये लवकर, विनायकराव बोलले आणि बाहेर निघून आले. सर्व आठवणींनी घेतलं ना मोहन? काही विसरलं तर नाही ना? विनायकराव गाडीजवळ उभ्या असलेल्या मोहनला म्हणाले. नाही, तुम्ही बसा गाडीत, उशीर होतोय. दहा वाजताचा मुहूर्त आहे. माहीत नाही ही आई लवकर आवरायची तर काय करत बसली. घाईच्या वेळी जरा लवकर हात चालवायचा ना, मोहन वैतागत म्हणाला. अरे आता या वयात नाही उरकत तिला कामं भराभर, आणि मदतीलाही फार कोणी नाही, बघतोस ना तू. काय करणार बिचारी, सगळं एकटीला निभावून न्यायला लागतं. विनायकराव सुलभाताईंची बाजू घेत म्हणाले. मोहन काही न बोलता त्यांच्याकडे फक्त बघत होता. तेवढ्यात घाईघाईने सुलभाताई पिशवी घेऊन घरातून बाहेर पडल्या. मोहनने त्यांच्या हातातली पिशवी घेतली आणि गाडीत ठेवली. त्या विनायकरावांच्या बाजूला जाऊन बसल्या. मोहन ड्रायव्हरच्या शेजारी बसला आणि गाडी पुढे निघाली. गाडी पंधरा मिनिटात हॉलजवळ पोहोचली. नितीन वराच्या वेशात घोड्यावर बसून होता. त्याचे मित्र आणि बाकीचे बँडच्या तालावर नाचत होते. मोहनला सर्वजण नाचायला बोलवत होते, पण तो नकार देत होता. हॉलच्या गेटवर एंट्री झाली. नवरीकडले त्यांचे स्वागत करून आतमध्ये घेतात. सर्व वराड त्यांच्यासोबत आत प्रवेश करतात. मुहूर्तावर लग्न लागलं. सर्वजण त्यांच्या डोक्यावर अक्षिता टाकून आशीर्वाद देत होते आणि जवळ जाऊन त्यांना शुभेच्छा देखील देत होते. तर आज नितीनचं लग्न आहे वेदिकासोबत. नितीन आणि वेदिका सोबत होते इंजिनिअरिंगला. तेव्हापासून त्यांचं प्रेम होतं एकमेकांवर. नितीन आता चांगल्या नोकरीवर लागलेला, मुंबईमध्ये सेटल झालेला. पण वेदिका वेगळ्या कास्टची, त्यामुळे दोन्ही घरातून विरोध होणार साहजिकच होतं. पण दोघांच्या प्रेमापुढे घरातल्यांना हार मानावी लागली आणि आज त्यांचा लग्न सोहळा पार पडत आहे. नितिका नितीन आणि वेदिका तर खूपच आनंदात आहे. वेदिकाच्या घरचे पण खुश आहेत. एवढा चांगला जावई त्यांना मिळणार नव्हताच हे आता त्यांना कळून चुकलेलं आहे. नितीनचे आईबाबा पण नितीनसाठी आनंदात आहेत. मुलांच्या सुखापेक्षा काहीच मोठं नसतं त्यांनाही समजलेलं. त्यांना आता फक्त मोहनची चिंता लागून राहिलेली. लग्न समारंभ उत्तमरित्या पार पडला. संध्याकाळी नवरा नवरी घरी आले. वेदिकाचा गृहप्रवेश झाला देशमुखांच्या घरात. घरात पाहुण्यांची गर्दी होतीच. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर नितीन आणि वेदिकाच्या संसाराला सुरुवात होणार होती.
दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा विधिवत पार पडली. पूजा झाल्यानंतर दोघांनी सर्व मोठ्या मंडळींना नमस्कार केला. मोहनच्या पाया पडायला दोघं आले तसे मोहनने त्यांना अडवले आणि नितीनला मिठी मारली. वेदिकाच्या डोक्यावर हात ठेवून सुखी राहा म्हणाला. हे माझ्याकडून तुम्हा दोघांना लग्नाचं गिफ्ट, मोहन त्यांच्याकडे इन्व्हलप देत म्हणाला. दादा, काय आहे यात? नितीनने उत्साहात त्या पॅकेटकडे बघत विचारले. अरे बघ तरी उघडून, मोहन गालात हसत म्हणाला. वाव, उटीला चार दिवसांची बुकिंग आणि तिकीट पण. Thank you so much दादा, नितीन मोहनला मिठी मारत म्हणाला. अरे बस बस, जा पॅकिंग कर उद्याचं, उद्याच निघायचं आहे तुम्हाला, मोहन त्याच्या खांद्यावर थोपटत म्हणाला. नितीनने वेदिकाकडे पाहिले. तिचाही चेहरा आनंदाने अगदी उजळून निघाला होता. कारण त्यांनी अजूनपर्यंत हनीमूनचं तिकीट वगैरे बनवलेलं नव्हतं. लग्न झाल्यावर आठ दिवस आठ एक दिवसांनी जाता येईल हा विचार चालू होता त्यांच्या डोक्यात. पण मोहनने असं अचानक दिलेलं सरप्राईज दोघांनाही फार आवडलं. पूजेनंतर जेवणं उरकली तशी बरीचशी पाहुणे मंडळी निघून गेली होती. दुसऱ्या दिवशी नितीन आणि वेदिका उटीला निघून गेले. घरातले पाहुणे पण गेले. रागिणीची फॅमिली तेवढी आहे. रात्रीचे जेवण आटपून सर्व अंगणात गप्पा मारत बसलेले. रागिणी आईसोबत बोलत होती. विजय, मोहन आणि विनायकराव एकमेकांशी बोलत होते. अर्णव तिथेच खेळत अस होता आणि लहान मुलगा सारंग खेळता खेळता आजीच्या मांडीवर झोपून गेलेला. बाबा, आमच्या गावात एक चांगलं स्थळ आहे मोहन दादासाठी. मुलगी पोस्ट ग्रॅज्युएट झालेली आहे, दिसायला पण सुंदर आहे. आधी बरेच स्थळ यायचे पण ही नको म्हणायची. आता वय वाढलं तर पाहुणे येत नाहीत. बघायचं का जमत असेल तर? रागिणीने जरा घाबरतच विचारले. विनायकरावांनी आशेने मोहनकडे बघितले. आपला संसार करा बहिणाबाई, माझा एवढा विचार करायची काही एक गरज नाही, मोहन वैतागत म्हणाला. अरे बघून घे ना एकदा, काय हरकत आहे, विनायकराव म्हणाले. बाबा, अजून डिवोर्स नाही झाला माझा, माहीत आहे ना? हो रे, पण जान्हवीचा कुठेच पत्ता लागत नाही. कमी शोधलं का आपण तिला? तू किती दिवस असा एकटा राहणार सांग, विनायकराव म्हणाले. आयुष्यभर राहीन. जान्हवी आली तर ठीक, नाहीतर मी एकटा पण ठीक आहे. पुन्हा पुन्हा हा विषय नका काढू, मोहन चिडून म्हणाला. मोहन, शांतपणे जरा विचार कर. अरे चार वर्ष पूर्ण झाली त्या गोष्टीला. जान्हवीला परत यायचे असते तर कधीची आली असती. तिची वाट पाहण्यात कुठलं शहाणपण आहे सांग बरं, विनायकराव त्याला समजावणीच्या सुरात म्हणाले. शहाणपणाच्या गोष्टी आता मला सांगताय, तेव्हा त्याच गोष्टी बाकीच्या व्यक्तींना सांगितल्या असत्या तर आज काही वेगळं चित्र असतं, हो ना बाबा? मोहन त्यांच्याकडे रोखून बघत म्हणाला.
अरे, तेव्हा फार मोठी चूक झाली आणि त्या चुकीची शिक्षा अजूनही भोगतो आम्ही. तुला असं नाही बघवत रे, म्हणून जीव तुटतो आमचा. बाबांचा स्वर बोलताना जरा ओलसर झाला होता. पण माझी जान्हवीशिवाय इतर कुणालाही पत्नी म्हणून स्वीकारायची तयारी नाही, मोहन म्हणाला. एकदा लग्नाला तयार झालास की होईल तयारी. बाबा काही माघार घ्यायला तयार नव्हते आणि मोहनचा राग अजूनच वाढत होता. अर्णव, चल आपण आईस्क्रीम खायला जाऊ, मोहन अर्णवला म्हणाला. त्याला उगीच वडिलांशी वाद घालायची इच्छा उरली नव्हती. हो मामा. अर्णव धावतच मोहनजवळ आला. मोहनने त्याचा हात धरला आणि बाहेर निघून गेला. कसं होईल या पोराचं काहीच कळत नाही, सुलभाताई डोळ्यातलं पाणी पुसत बाहेर जाणाऱ्या मोहनकडे बघत म्हणाल्या. होईल गं आई ठीक, तू नको काळजी करू. रागिनी आईची समजूत काढत होती, पण तिला स्वतःला तरी कुठे विश्वास होता. काय ठीक होईल? चार वर्ष झाले तो माझ्याशी बोलत नाही. फक्त काम असेल तरच एखाद्या वेळेस. जीव तिळतिळ तुटतो माझा. माझी तर आशा संपली आता. स्वतःला किती त्रास करून घेतो ग तो. स्वतःमध्येच हरवलेला असतो. हक्काने कुठली गोष्ट मागत नाही. पुढे आलं ते मुकाट्याने खातो आणि राहतो. जगायचं म्हणून जगतोय फक्त. किती वर्ष झाले असतील हसला नाही तो. खूप त्रास होतो ग त्याला असं बघून, सुलभाताई रडत बोलल्या. आता कशाला त्रास करून घेतेस? तेव्हा सांगत होतो तर ऐकलं नाहीस. माझ्या लेकराचं आयुष्य खराब केलंस तू. विनायकरावांच्या डोळ्यात पाणी आलंच. रागिनीसुद्धा रडत होती आणि विजयरावांच्या डोळ्यात पण त्यांना बघून पाणी आलं. होय, खरंच चुकलं माझं. मी तिच्या पाया पडून माफी मागेन, पण एकदा तिला परत आण देवा. रोज तेच मागणं मागते रे तुझ्याजवळ, सुलभाताई आपले दोन्ही हात जोडत म्हणाल्या. मी पण किती मिस करते ग माझ्या पूर्वीच्या मोहनदादाला. किती फरक पडलाय त्याच्या स्वभावात. किती शांत शांत असतो एकटाच. एवढी छान वहिनी मिळाली होती, पण आपल्याला तिची किंमत कळली नाही. माझं तर फारच चुकलं. मी उगाच तिचा हेवा करत होते असं वाटतंय मला आता, रागिणी हुंदका आवरत बोलली. आई तिला बिलगून रडायला लागली. झालं असेल तर शांत राहा आता. असं अवेळी रडणं अशुभ असते, बाबा त्यांच्यावर ओरडत म्हणाले. सुलभाताईंचा कधी कधी त्यांना फार राग यायचा, पण आयुष्याची सोबतीण होती ती. भांडून काहीच मिळणार नाही म्हणून मग दुर्लक्षच करायचे. आई, आता रडून काही होणार नाही. तू त्रास नको करून घेऊ स्वतःला, रागिनी स्वतःला सावरत म्हणाली. प्रयत्न करते, पण कधी कधी नाहीच जमत. काय करू? दुसऱ्यांची नातवंड बघितली की आणखीनच हेवा वाटतो. स्वतःच्या हाताने सुखाची राखरांगोळी केली मी. दुःखाचे दिवस संपले की सुखाचे दिवस येतात आई, आपलेही येतील. तू फक्त हिंमत हरू नकोस, रागिणी म्हणाली.
खरंच का गं, असं होईल? सुलभाताई काहीतरी विचार करत म्हणाल्या. हो, का नाही होणार? हेही दिवस जातील. आपले मोहनदादा पूर्वीसारखे दिसतील आपल्याला, विजय म्हणाला. त्याच दिवसांची आस ठेवून दिवस पुढे ढकलत आहोत. त्या भगवंताला दया येईल आणि माझे गुन्हे पोटात घेईल कुणास ठाऊक, सुलभाताई म्हणाल्या. गुन्हा नव्हता तो. त्या परिस्थितीत तुला जे सुचलं ते तू केलंस. सगळेजण आपल्या जागी योग्यच असतात आई, रागिणी म्हणाली. तरी फारच मोठी चूक केली मी. बिन आईबापाची पोरगी होती ती. मी तिच्याशी असं वागताना विचार करायला हवा होता. चला झोपा आता. मोहन येईल आणि परत आपण असे रडताना दिसलो की चिडेल तो, विनायकराव जरबेने म्हणाले. तसे सर्वजण झोपायला निघून गेले. कुणालाच आता लवकर झोप येणार नव्हती. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.